नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनूची आई ही खूप रडत असते. मनूला सांगते की माझ्यामुळे सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी घडतात. अगं मी तुझे सोन्याचे जे दागिने होते ते सर्व खोटे बनवून आणले आणि खरे दागिने माझ्याकडे ठेवले, असेही मनूची आई रडतच मनूला सांगते. हे सर्व ऐकून मनूला खूप मोठा धक्का बसतो. ती मनूची आई मनूला सांगते की अगं तुझ्या बाबांना पैशाची खूप गरज होती, त्यामुळे मी ते खरे दागिने सर्व काही गहाण ठेवले आणि खोटे दागिने सर्व काही केले असल्याचे पण ही मनूची आई मनूला सांगते. परंतु मनू काय झालं माहीत आहे का, तू आणि तेजस सरांनी जी काय ऑर्डर मिळालेली होती ती कॅन्सल झाली अचानक, असे पण आता ही मनूची आई रडतच या मनूला बोलते. त्यावर मनू बोलते की काय बोलते आई तू हे? तर हे सर्व ऐकताच मनू तर आपल्या डोक्यालाच हात लावते. तर इकडे मनूची आई बोलते की अगं त्यांना हे सर्व कळालं असतं तर खूप मोठा धक्का बसला असता. तर मनू ही आपल्या आईला बोलते की अगं आई, मला तू ह्या गोष्टी सांगायला हव्याच होत्या, कारण मला माझं लग्न महत्त्वाचं नव्हतं तर मला माझे वडील खूप महत्त्वाचे होते, असे पण ही मनू आपल्या आईला रडतच सांगते. त्यानंतर आता इकडे ही मनूची आई खूप रडू लागते आणि बोलते की अगं खरे दागिने जर असते तर हे काही घडलंच नसतं गं, असे पण ही मनूची आई रडतच या मनूला सांगत असते. त्यानंतर आता ही मनू आपल्या आईला बोलते की प्लीज आई रडू नको, अगं बाबांनी आपल्यासाठी आजपर्यंत काही केलं नाही, खूप काही केलं बाबांनी आपल्यासाठी, आपल्या डोळ्यामध्ये पाणी न यावं म्हणून बाबांनी खूप काही आपल्यासाठी केलं, त्यामुळे आपण जर एवढं रडलो तर हे बाबांना नाही आवडणार, असे पण ही मनू आपल्या आईला बोलते. तर मनू ही आपल्या आईला शांत बसवते आणि इकडे आता रात्रीची वेळ झालेली असते. मनू ही आपल्या रूममध्ये येते आणि दरवाजा आतमधून लावून घेते. आता मनूला रूममध्ये येताच आपल्या बाबांनी आपले लहानपण कसे घालवले होते हे सर्व क्षण या मनूच्या डोळ्यासमोर येतात. मनूच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. बाबांनी आपल्याला नवी गाडी कशा प्रकारे आणली होती आणि ती चावी आपल्या हातात कशी दिली होती, बाबांनी आपल्याला जेवणाच्या वेळेस कसे घास भरवले होते, हे सर्व क्षण आता या मनूच्या डोळ्यासमोर येतात. रूममध्ये मनूचा आणि तिच्या बाबांचा फोटो लावलेला असतो. मनू त्या फोटोजवळ जाते आणि त्या फोटोवरून हात फिरवते. मनूला आता खूप आठवणी येत असतात, मनूला खूप वाईट वाटत असतं. मनू ही त्या फोटोकडे बघत बोलते की बाबा तुम्ही आम्हाला का सोडून गेले, असे पण मनू त्या फोटोकडे बघत खूप रडत असते. आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळी दिवस उजाडलेला असतो. असं बघायला मिळतं की आता तेजस हा पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये असतो. तर आता तेजससुद्धा आपल्या मनाशी बोलतो की हे सर्व माझ्यामुळेच घडलंय, मी जर खोट्या दागिन्यांची ऑर्डरची ही आयडिया काढली नसती तर हे काही घडलंच नसतं, असे पण तेजस आपल्या मनाला सांगतो. याचा संपतरावांना खूप त्रास झाला आणि खूप क्रिटिकल अवस्थेमध्ये संपतराव आज हॉस्पिटलमध्ये आहे, असे पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. जवळच एक हवालदार या तेजसला दिसतो. तर तेजस त्या हवालदाराला आपल्याजवळ बोलावून घेतो आणि बोलतो की अहो मला एक कॉल करायचा आहे अर्जंटली, मला प्लीज फोन देता का? तर आता तो हवालदार बोलतो की नाही नाही, फोन अजिबात मिळणार नाही.
आता दुसरे एक मोठे पोलिसांचे साहेब तिथे येतात. तर आता हा हवालदार बोलतो की हा मोबाईल मागतोय. तर ते साहेब बोलतात की आता कशाला तुला फोन लागतोय, तू तुझा गुन्हा तर कबूल केलेला आहे ना, आता काही वकील बघायचा आहे का काही तुला एखादा, असे पण आता हे साहेब या तेजसला बोलतात. त्यानंतर तेजस बोलतो की अहो तो माणूस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, मला फक्त त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची आहे, बाकी काही नाही आहे, त्यासाठी मला फोन हवा आहे, असे पण तेजस या साहेबांना बोलतो. त्यावर साहेब लगेच बोलतात की अरे तुझी गरज आहे त्यांना की त्यांना तुझी गरज आहे, त्यांना तुला एखादा तुला वकील बघायचं सांगायचं असेल त्यासाठी तुला फोन लागतोय, असे पण हे साहेब या तेजसला बोलतात. पुढे असं बघायला मिळतं की आता हा साहेब या तेजसला बोलतो की अरे तू एका स्वातंत्र्य सैनिकाचा नातू आहे, अशी घरामध्ये चोरी करायला थोडीशी लाज वाटायला पाहिजे, असे पण हे साहेब या तेजसला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मनूचे वडील तर गेलेले असतात, मनूच्या वडिलांच्या फोटोला हार घातलेला असतो, सर्व पाहुणे मंडळी समोर बसलेले असतात. आता ही मनूची आई म्हणजे संपदा खूप रडत असते. तेव्हा आता सर्व पाहुणे ह्या मनूची आईची समजूत काढत असतात आणि बोलत असतात की अगं मुलींकडे थोडंसं लक्ष दे, तू अशी रडू नको. तिथे मित्रसुद्धा खूप आलेले असतात, तेव्हा ते सुद्धा तिथे आलेले असतात, तेव्हा आता ते सुद्धा खूप रडत असतात, कारण त्यांनासुद्धा संपत काकांच्या खूप काही आठवणी आठवत असतात. आता दोन्ही मुलीसुद्धा खूप रडत असतात. संपतरावांनी मला शब्द दिला होता की पोरीचं लग्न मी खूप मोठं करीन, परंतु लग्न तर असं अचानक मोडलं, असे पण आता हे संपतरावांचे मित्र सर्वांना सांगत असतात. तेव्हा ही मनू आता त्यांच्याकडे बघत राहते. आजूबाजूला खूप काही बायका बसलेल्या असतात, समोर काही मंडळी बसलेली असते. तर आता हे संपत काकाचे भाऊ बोलतात की अजिबात तुम्ही त्यांनी ज्या चुका केल्या त्या तरी करू नका. तर आता इकडे ही मनू लगेच सर्वांसमोर उठते आणि बोलते की बाद झालं, आता माझे बाबा तर गेलेले आहेच, आता तरी त्यांच्याबद्दल थोडंसं चांगलं काहीतरी बोला, कारण माझे बाबा हे कधीच कुणाला वाकडं बोलले नाही, ते कधी नेहमी सरळच बोलत होते, असे पण मनू ही सर्वांसमोर बोलते. बाबांनी कधीच कुणाला त्रास दिला नाही, उलट स्वतःला त्रास करून घेतला, परंतु दुसऱ्याला कधी त्रास होऊन दिला नाही आणि आमच्यासाठी खूप काही केलं, असे पण ही मनू आता बोलत असते. तर आता इकडे मनूची आई आणि मनूची लहानी बहीण दोघी खूप रडत असतात. आता संपत काकाचे भाऊ बोलतात की खरोखर मानसी तू जे काही बोलते ते खरंच बरोबर बोलते, त्याने कधी कुणाला त्रास दिला नाही आणि त्याने आमच्याकडून जे पैसे घेतले होते त्याच्या बदल्यात आम्हाला वीटभट्टीसुद्धा दिली, असे पण हे जेव्हा संपत काकाचे भाऊ बोलतात तेव्हा तर आता ही मनूची आई या संपत काकांच्या भावाकडे बघते. मानसी पुन्हा या संपत काकाच्या भावांना बोलते की काय झालं, काय म्हणाले तुम्ही, वीटभट्टी विकली, असं होणारच नाही आहे, वीटभट्टी विकणार नाही माझे बाबा. त्यानंतर आता हे बोलतात की अगं मी काय खोटं बोलतो का, तुझ्या लग्नाचा खर्च अवाढव्य करणार होते ते, म्हणून त्यांनी ही वीटभट्टी विकली, माझ्याकडे तसे हे डॉक्युमेंट्स पण आहे, असे पण हे संपत काकाचे भाऊ या मानसीला सांगतात.
आता इकडे हे संपत काकाचे भाऊ बोलतात की अगं मानसी, मी काही खोटं बोलत नाही बाळा, बघ हा कागद आणि बघ त्याच्यावर काय लिहिलं आहे ते. ज्यावेळेस तुझ्या हळदीच्या दिवशी तिकडे हळदीचा कार्यक्रम चालू होता ना, त्यावेळेस इकडे वीटभट्टीचा सौदा चालू होता, असे पण हे काका बोलतात. आता इकडे हे मनूचे बाबा जेव्हा मनूच्या आईला बोललेले असतात की माझे मुलीचं लग्न मी अगदी थाटामाटात करीन, कारण हा बाप अजून तिचा जिवंत आहे जिवंत, असे हे बोललेले शब्द ह्या मनूच्या आईला त्यावेळेस आठवतात. आणि ह्या मनूच्या बाबांना त्यावेळेस कार्यक्रमामध्ये फोनसुद्धा आला होता, हे सुद्धा सर्व क्षण या मानसीच्या आईला आठवतात. त्यावेळेस ही मनूची आई बोललेली असते की अहो तुम्ही कुठे चाललात ह्या कार्यक्रमामधून. त्यावेळेस आता मनूचे बाबा बोलतात की अगं पैशाचा जो काही प्रॉब्लेम आहे तो मी सॉल्व्ह करायला चाललो, कारण मनूचा बाप अजून जिवंत आहे, असे हे शब्द आता ह्या संपदाला आठवतात. तेव्हा मात्र ही संपदा आता चांगलाच विचार करू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आपले बाबा हळदीच्या कार्यक्रमाच्या दिवशी बाहेर गेले होते आणि त्यांना येण्यासाठी टाईम झाला होता. ते नक्कीच कुठेतरी हे पैसेच आणायला गेले होते. हे सर्व क्षण आता मानसीच्या सुद्धा डोळ्यासमोर येतात. आता मित्रांनो, ज्या कार्यक्रमामध्ये ह्या जी काही गावातली व्यक्तीसुद्धा आलेली असतात त्यातील एक एक जण उठतो आणि बोलतो की माझ्याकडून सुद्धा खूप रक्कम ह्या संपतरावांनी उचलली होती, असे सर्व काही एक एक जण आता बोलू लागतात. सर्वजण आता यांच्याकडे बघत राहतात. गावातील लोक बोलतात की आमचे पैसे घेतलेले तर आम्हाला पुन्हा द्यायला हवेत ना. त्यानंतर आता इकडे हे संपत काकांचे भाऊ बोलतात की अहो माणूस तर गेलाय, परंतु वीटभट्टी पण गेली, आता तुम्ही कुठून पैसे घेणार त्यांचे, असे पण आता हे सर्व काही संपत काकाचे भाऊ त्यांना सांगतात. आता बिचारी संपदा तर इकडे तिकडे बघू लागते. आता इकडे हे संपत काकाचे भाऊ बोलतात की वहिनी, अशा मेलेल्या माणसाने कुणाकडून जर पैसे घेतले ना ते कधी ठेवू नये बरं का. तेवढ्यामध्ये बिचाऱ्या संपदाला आता विचार करून चक्कर येऊ लागते. तर आता इकडे ही मानसी आणि तिची छोटीशी बहीण ह्या आपल्या आईला सावरतात. आता इकडे संपतचा जो भाऊ असतो तो बोलतो की वहिनी, खरोखर आपला संपत दादा गेलाय, त्याचं मला खूप वाईट वाटतं गं, असे पण आता हे संपत काकाचे भाऊ या संपदाला बोलतात. इकडे हे संपत काकाचे भाऊ बोलतात की खरोखर दीदी आणि मनू तुम्ही दोघी खूप हुशार आहे, माझी मनू तर खूप हुशार आहे, हे जे काही गेलेलं वैभव आहे ना ते नक्कीच तू मनू पुन्हा आणणार, माझ्या मनाला पक्की खात्री आहे, असे पण आता हे मनूकडे बघत हे मनूचे काका बोलतात. पुढे असं बघायला मिळतं की हे संपत काकाचे जे भाऊ असतात ना ते बोलतात की घर कधी खाली करताय, कारण आता 4-5 दिवस अजून बाकी आहेत. मी तसं शेठला सांगतो की त्यांनी मागच्या कुटुंबासाठी काही शिल्लक राहिलेलं नाही, 2-3 दिवस घर राहू द्या. तर आता मानसी बोलते की त्याची काही गरज नाही आहे, माझ्या बाबांनी फक्त आमच्यासाठी स्वाभिमान मागे ठेवलेला आहे, त्यामुळे आम्ही असे कुणासमोर झुकणार नाही, असे पण आता ही मानसी आपल्या काकांना सांगते. आपल्या काकांना सांगते की आम्ही आत्ताच्या आत्ता आज ह्या क्षणी हे घर सोडतोय, आम्हाला नको कुणाच्या अभिमानाची गरज. त्यावेळेस आता इकडे हे लगेच काका बोलतात की खरोखर मनू, अगं तुझं कौतुक करावंसं वाटतंय, बघ किती पटकन निर्णय घेते तू, असे हे नाटके करत आता हे काका बोलतात.
संपत काकाचा जो भाऊ असतो तो लगेच या संपत समोर हात जोडतो आणि बोलतो की खरोखर तुझ्यासारखा बाप होणार नाही. त्यानंतर आता हा संपत काकाचा जो भाऊ असतो तो ह्या मानसीकडून ते वीटभट्टी कागद आहे ते आपले मागवून घेतो. तर मानसी ते कागद ह्या संपत काकांच्या भावांच्या हातात देते. पुढे असं बघायला मिळतं की आता हे कागद घेऊन सर्व काही आपल्या खिशात घालून संपत काकांचे भाऊ तेथून निघून जातात. सर्व शोकसभा संपते, सर्व मंडळी उठून जातात. इकडे मानसी तिची आई खूप रडत असतात. तर मानसीची आई बोलते की मनू बाळा कुठे जायचं गं आपण आता हे घर सोडून. तर मानसीसुद्धा खूप रडत असते. मानसीची छोटीशी बहीणसुद्धा बिचारी मानसीकडे बघत रडत असते. दुसरीकडे मित्रांनो मानसीच्या आईला चक्कर येते. तर मानसी आणि तिची बहीण दोघेही या मानसीच्या आईला सावरत असतात. इकडे असं बघायला मिळतं की गायत्री ही खूप खुश होते आणि गायत्री बोलते की मला तर आज खूप आनंद झाला आहे, कारण तेजस प्रभूंनी जे काही घर घेऊन दिलं होतं ते सुद्धा आज माझ्या ताब्यात आलंय, असे पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये ही गायत्री या तेजसची सही घेण्यासाठी इकडे पोलीस स्टेशनला येते आणि बोलते की यावर सही कर. तेव्हा आता तेजस साफ नकार देतो आणि बोलतो की मेलो तरी मी सही करणार नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की गायत्री आता खूप टेन्शनमध्ये येते. इकडे ही मानसी, तिची आई आणि दीदी या तिघीजणी आता विठ्ठलाची मूर्ती घेऊन दुसऱ्या घरी राहण्यासाठी आलेले असतात. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.